तालात एका सुरात. Very very good morning all of you. तुम्हाला तर माहिती आहे की मला झाडं प्रचंड आवडतात. ही झाडं म्हणजे माझा जीव की प्राण. आम्ही लहान होतो ना, म्हणजे मी आणि माझी बहीण निलिमा, आम्ही ट्विन्स. आम्ही लहानपणी खूप मस्ती केली, मजा केली. आई आणि आप्पांकडनं खूप मारही खाल्ला, ओरडाही खाल्ला. पण आईने ना मला झाडं, पर्यावरण याबद्दल खूप छान छान माहिती दिली, खूप चांगला संदेश दिला, जो आज मला खूप उपयोगी पडतो. चला तर बघूया. हे आप्पा म्हणजेच माझे वडील.
चला नितीन, निलिमा, हे खाऊन घ्या. 2 मिनिट
हा मी, ही माझी बहीण निलिमा आणि ही माझी आई.
थांबा जरा खेळणं. हा चला खाऊन घ्या. काय काय? हा चला. अरे खायला लावलं तुला. हा चला, व्हेरी गुड. चला आता खा पटापट. चला.
दिलाय बाहेर जाऊन खायचं का? मजा येईल. चला.
परीक्षाचा अभ्यास झाला?
माझं तर झालाय, तुझा?
माझा पण झाला. उद्या गणिताचा पेपर आहे, तुला माहिती आहे ना?
तुझे पाले पास झाले का?
माझे तर झाले बाबा, तुझे झाले?
माझे पण झाले.
मस्त हवा येते ना.
ए शिबा, गाय.
माझे पोंगे, माझे पोंगे.
काय?
माझे पोंगे खाल्ले.
काय झालं?
याने माझे पोंगे खाल्ले.
काय झालं? काय मस्ती करतो रे? हा, कळत नाही तुला अजिबात? हा, अजिबात मला मस्ती नकोय. हा, शांत बसा एकदम.
मी नाही बाबा. घोड्याची रेस लावू.
जो आजीपर्यंत पोहोचतो तो विनर.
आजी!
काय?
गोष्ट चिमणी आणि कावळा.
कोणती सांगू? हा, एक होती चिमणी, एक होता कावळा.
हिच्यासारखा कावळा होता.
तुझ्यासारखा कावळा.
असं नाही मस्ती.
तू कावळा.
बघ गं. अशा हे असं. मग काय मस्ती चालली बघ.
उठ उठ आहे, अभ्यासाला उठ लवकर, उठ उठ, अभ्यास कर.
अभ्यासात पण आमची मस्ती सुरूच.
तू आहे माकडचा आणि तुझ्या चेहरा जॉईन होतो.
तुझा आणि माकडच्या चेहरा.
नितीन, निलिमा, काय चाललंय?
अभ्यास. तू माकड, तू आहे माकड, तू आहे माकड, तू आहे माकड,
तू माकड, तू आहे माकड.
ए, काय चाललंय तुमचं? काय करताय? या इकडे बघू, काय अभ्यास करताय तुम्ही?
ABCD.
काय ABCD पाठ करताय? हा, बोल बरं, बोलून दाखव मला.
ABCDEFGHIJKLMNOPQRSTUVWXYZ.
हा, बरोबर आहे, जा चल. तू बोल.
ABCDHI
काय काय परत?
ABCDHI.
H येतो, H येतो. हा, कळतो तुला? हा आशा.
बघ काय यांचं, काय अभ्यास बिभ्यास करत नाही, काय नाही.
मारलं, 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 आपण मारले मारले मारले, आपण मारले मारले मारले, आपण मारले मारले मारले, आपण मारलं तिला, आपण वन टेप दिला.
काय झालं? काय झालं हो? ये ये बेटा, काय झालं? काय हो तुम्ही पण? जाऊ दे, चल आपण बागेत जाऊ. चल चल, जायचं बागेत.
हा.
हा, चल चल चल, तू पण हो तयार, चला बागेत जाऊ. अरे बापरे, सगळे झाड.
ए, झोका.
एकच झोका आहे, तो हात उटलेला आहे, ह्याच्यावर आळीपाळीने खेळा बर का दोघांनी.
पहिले मी, पहिले मी,
चला.
पहिले मी, पहिले मी.
पहिले मी, पहिले मी, नाही, पहिले मी.
काय त्या हिला खेळू दे निलिमाला, तू मोठा आहे ना. हा खेळ, दहा दहा आळीपाळीने खेळा, चला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
मी नाही बसू देणार तुला. मी नाही बसू देणार.
झालं झालं.
मी नाही बसू देणार.
उठ उठ उठ, उठ ना,
नाही.
ए, अरे आळीपाळीने खेळा.
उठ ना, उठ ना.
नाही.
निलिमा उठ, उठ निलिमा.
नाही, उठ ना, उठ उठ. आई पाठून झोका दे ना.
वन नाही आई. 1
नाही, पाठून झोका दे आई.
हा, थांब थांब, तू हो ग बाजूला. हा चल.
1 2 3 4 5 6 7 8 8 9 10.
1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
चलू. थांब जरा, मी काउंट करेन, मी काउंट करेन. 1 2, चल झालं.
तू पण 12 वेळा बस, तू 15 वेळा बसलेली, मी पण
11 12 13 14 15. चल जा. उठ उठ.
ए, माझा झोका आहे, मी बसणार. माझा झोका आहे.
अरे नितीन, तू उठ, किती त्रास देतो.
नाही, तिथे पण एक झोका आहे.
उठ उठ
नाही,
नाही,
उठ लवकर.
उठ
अरे
तिकडे पण
उठ.
तिला पण बसू दे ना.
नाही, तिकडे पण एक झोका आहे. तिकडचा जा, तिकडचा जा, तिकड.
नितीन, झाडं बघ तुला आवडतात ना? हे बघ फुलं बघ किती छान आली आहेत बेटा.
आई, बोट नको दाखवू, ते झाड मरतात.
बर बर बर, हा
आई हे बघ,
अरे बोट नको दाखवू, झाड मरतात ना.
ठीक आहे. आता इथे पण भांडायचंय का?
अरे ती बोट दाखवते, ती बोट दाखवते.
इथे पण भांडायचं. चला बरं नीट चला. काय चला.
चॉकलेट दे
हा
चॉकलेट दे ना
दे ना.
देते देते. हा. हे घे खा.
एक मला. हा, thank you.
हा चला चला. एवढं छान छान फुलं आहे. ए अरे नितीन, काय आहे? झाडांना मारतो तू?
झाडांना कुठे मारलं मी आई?
अरे हे कागद आहे ना, हे झाडांसाठी विष आहे. हे कागद म्हणजे झाडांसाठी विष आहे, हे चालत नाही झाडांना. मग तू झाडांना मारतोय हे देऊन, पर्यावरण ह्याच्याने खराब होतंय. हा काय आहे हे?
तिने पण टाकलं, तिला पण ओरड.
चल ग तू पण उचल. हे कचऱ्या कुंडीतच गेलं पाहिजे हे. हे तुम्ही पर्यावरण खराब करताय. हा चला.
काका काका, ते झाड मी घेऊ का? मला चांगलं लागलं.
ए आई, आई, इथे ये ना.
काय रे, काय रे? हा.
ते झाड घे ना. ते काका बोलले, ते काका बोलले झाड घेऊ शकतो.
थांब थांब, पडेल. काय काय बोलले ते काका?
हा.
हा ठीक आहे, चालेल. घे, घरी जाऊन लावायचंय.
घे ना. हा, घरी जाऊन आपण जाऊ.
हा चलो.
ए निलिमा, ते नको तोडू.
अरे नितीन, काय करतोय तू?
आपण ते बागेतून झाड आणलेलं ना, ते लावतोय.
बरं बरं, पाऊस पडतोय, लवकर या. चला, भिजू नका दोघांनी पण, पटकन या.
ठीक आहे.
नितीन, नितीन, हे बघ किती सारे फुलं आलेत.
काय आलं निलिमा? अरे तू हात नाही दाखवायचा, असं असं नाही दाखवायचं, असं दाखवायचं. झाडं मरतात.
काही नाही होत.
अरे झाडं मरतात बोलू ना, झाडं मरतात.
नाही पडत.
मरतात.
नाही.
2 आठवड्यानंतर.
आई, मी झाडांना पाणी टाकायला जातोय.
हो हो.
ए आई, इथे आई, माझं झाड सुकलं, निलिमाने बोट दाखवलेलं म्हणून.
काय रे? हे काय, कसं काय सुकलं? आणि नितीन, मी तुला किती वेळा सांगितलेलं आहे, हे कचऱ्याच्या डब्यात टाकायचं असतं हा कचरा. चॉकलेट खाऊन तू ह्याच्यात टाकला, ते ह्याच्याने झाड मेलेलं आहे. तुला मी सांगितलं होतं ना, हे विष आहे झाडांसाठी. मग तू हे काय ह्याच्यात टाकलं? हे कचऱ्याच्या डब्यातच गेलं पाहिजे. पर्यावरण इथे याच्यानी खराब होतंय, कळलं का? ह्याच्या पुढे टाकशील आता ह्याच्यामध्ये? मग नितीन, तुझं जर खरोखर झाडांवर प्रेम असेल तर हे जो कागद आहे, प्लास्टिक आहे, ते कचऱ्या कुंडीतच टाकायचं. असं कुठे पण टाकायचं नाही.
ना.
जाऊ दे, चल आता आपण नवीन झाड लावू. हा, आणि त्याची नीट काळजी घ्यायची.
तर मग प्लास्टिक नाही वापरायचं, निसर्गाला वाचवायचं.